करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सोमनाथ ओझर्डे यांनी पत्रकार परिषद घेत आपला वचननामा जाहीर केला. यावेळी त्यांनी मतदारसंघात आपल्यामार्फत करण्यात येणाऱ्या कामाबाबत माहिती दिली. यावेळी त्यांनी जिल्हा परिषद निवडणुका या पाच फेब्रुवारीऐवजी सात फेब्रुवारीला गेल्यामुळे उमेदवार व मतदार यांच्यासमोर येणाऱ्या अडचणी समोर मांडल्या. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद अपघाती निधनामुळे मतदारसंघात कोणत्याही प्रकारच्या आपल्या पक्षाच्या वतीनं जाहीर सभा किंवा रॅली होणार नसल्याचेही ओझर्डे यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त करत करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक जनतेनं हातात घेतली असून मोठ्या मताधिक्यानं आपला विजय संपन्न होईल असा विश्वास व्यक्त केला.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी अतिशय महत्त्वाची पत्रकार परिषद आयोजित केली आणि त्यासाठी आपण पत्रकार खूप कमी वेळामध्ये आमंत्रित दिल्या आलात, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचंच आभार मानतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत या जाहीर झाल्या आहेत आणि त्या जाहीर झाल्यापासून मतदारसंघामध्ये खूप चांगल्या प्रकारचं राजकारण निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं आहे. परंतु दोन दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं आणि त्या निधनामुळं निवडणुकीच्या तारखांमध्ये बदल झालेला आहे. सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीने अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. एक राज्याचं कार्यक्षम नेतृत्व गेल्यामुळे खूप मोठं नुकसान हे झालेलं आहे, कधीही भरून येऊ शकत नाही. परंतु आता ह्या निवडणुकीचं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये ज्या निवडणुकीच्या तारखा होत्या ह्या निवडणूक आयोगाने शासकीय दुखवटा जाहीर केल्यामुळे काही तारखांमध्ये बदल झालेला आहे. पहिल्यांदा निवडणुकीच्या तारखा ह्या पाच फेब्रुवारी रोजी मतदान आणि सात फेब्रुवारी रोजी निकाल असं होतं, परंतु कालच्या निवडणूक आयोगाच्या पत्रकानुसार सात तारखेला मतदान आणि नऊ तारखेला मतमोजणी अशा प्रकारचं नवीन पत्रक जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तारखांमध्ये बदल झाल्यामुळे मुंबईवाले, मुंबईकर, पुणेकर जे जे काही आमचे मतदार आहेत, जे मतदारसंघ सोडून कामानिमित्त बाहेरगावी गेलेले आहेत, त्यांना तारखा बुकिंग करून येण्यासाठी त्यांनी गाडीच्या बुकिंग केल्या होत्या. अनेक काही त्यांनी काही नियोजन केलं होतं, सगळं नियोजन चुकलेलं आहे. परंतु त्यासोबत आम्ही काही आमचे वचननामे असतील, काही आमच्या मागण्या असतील, त्या आम्ही त्या वचननाम्याच्या माध्यमातून त्या तारखा दिल्या होत्या, त्या तारखा सुद्धा आम्हाला आता बदल कराव्या लागत आहे. तुमच्या माध्यमातून मतदारांना, करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्वच मतदारांना आमची एकच विनंती आहे की ज्या तारखा आहेत ह्या तारखा बदललेल्या आहेत. त्या तारखा आता जे मतदान आहे हे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे आणि ह्या निवडणुकीचा जो निकाल आहे हा नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी म्हणजे दोन दिवसांनी निकाल आहे. तरी सर्वच मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याकरता यावं. मुंबई, पुणे, सुरत, गुजरात, बडोदा, महाराष्ट्रात इथे जिथे कुठे मतदार असतील आपल्या रायगड जिल्ह्यातील आणि माझ्या करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील, त्यांनी नक्कीच मतदारांनी या ठिकाणी येऊन मतदारांचा त्या ठिकाणी मतदान करावं, एवढं त्यांनी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगायला तुम्हाला बोलवलेलं आहे. आणि मतदारसंघामध्ये जी काही चांगली कामं आम्ही करतोय ते मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सहकार्य, आपल्या मतदारांचा मला मदत मिळावी आणि आम्ही जो काही अजेंडा मतदारसंघामध्ये चालवतोय तो चांगल्या पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी चालवताना कुठल्याही चुकीच्या पद्धतीचा आम्ही कोणावरती टीका न करता प्रामाणिकपणाने, प्रांजळपणाने, स्वच्छपणाने आम्ही लोकांसमोर जाऊन मतं मागण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेवटी जनता जनार्दन जो निर्णय देईल, जो कल देईल तो आम्हाला मान्य असणार आहे. आणि मला याची खात्री आहे की ही माझ्या विभागातली करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील निवडणूक ही जनतेने हातामध्ये घेतलेली असल्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये माझा विजय हा प्रचंड मताने होईल याची मला खात्री आहे. किंवा सगळ्यांनाच पत्रकारांना खूप कमी कालावधीमध्ये आल्यामुळे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.